हॅलो फ्रेंड, आज मी लायब्ररीमध्ये आलेली आहे. तरी आज मी दुपारी साडेदहा वाजतापासून तर एक वाजता बसली होती. मग नंतर माझा मुलगा आला तर मुलाला घरी नेली, त्याचे सगळे जे शाळेचे गणवेश होते सगळे तिने काढून गिळून दिल्यावर, त्याचे जेवण घेऊन दिल्यावर, थोडंसं घरी अर्धा तास आराम झाल्यावर मग अजून मी तीन वाजता लायब्ररीत बसलेली आहे. आणि तुम्हाला एकच सांगू इच्छितो की घरी जर स्वतःचा जर अभ्यास होत नसेल तर लायब्ररी खरंच जॉईन करा. लायब्ररीमध्ये खरंच आपले तरी तीन तास चार तास मस्त वेळेवर आपला खरंच अभ्यास होत असतो. माझा खरंच झालेला आहे. मी आधीसुद्धा लायब्ररी जॉईन केले होते, पण आता थोडासा घरचे थोडंसं प्रॉब्लेम होत असल्या राहिल्यामुळे माझं काही लायब्ररी जॉईन आधी आता केलं नव्हतं, म्हणजे आधी झाला नव्हता, पण आता मी केलं आहे. नक्की तुम्हीसुद्धा तुमच्या घराजवळ कधी कुठे जवळपास असेल तर खरंच जॉईन करा. जसा तुम्हाला जर खाली वेळात घरी तुम्ही असं वाटत असेल की घरी अभ्यास करतो बा, तर घरी न बसून जर तुम्ही लायब्ररीत जर व्यवस्थित जर वेळ दिलं तर खरंच आपल्या घर घरापेक्षा लायब्ररीमध्ये खूप मनापासून अभ्यास होतो. कारण की घरी मी बघितले थोडासा अर्धा तास वेळ, जसं जसं वेळ भेटला तसंच मी अभ्यास करत होती. पण ज्या वेळेत अभ्यासचा वेळी कोणत्या कोणत्या वेळी मुलगा कधी मुलं कधी कोणी पण वेळेवर येऊन जायचे तर आपला अभ्यास थोडासा डगमगल्यासारखा हो होत अस होत होता. तर त्यासाठी मला वाटलं की लायब्ररी खरंच जॉईन करायला पाहिजे आणि म्हणून मी लायब्ररी जॉईन केलं आहे. आज माझ्या तरी तुम्हाला मी सांगू इच्छितो का माझ्या दुपारचा अभ्यास दोन ते म्हणजे साडेदहा ते एक म्हणजे अडीच तास आणि आता तीन ते पाच म्हणजे ह्या टायमिंगमध्ये इथे बसत आहोत. तर अडीच आणि ते दोन साडेचार घंटे माझे तरी अभ्यास होत आहे. आणि रात्रीचे सगळे कामं आटपून दहा दहा वाजता जर दहा वाजता मी आज अभ्यासला बसणार आहे, दहा ते एक वाजेपर्यंत अभ्यास म्हणजे पाच सात तरी माझा तास अभ्यास होते. तुम्ही कशा पद्धतीने करता नक्कीच कमेंट्समध्ये नक्की शेअर करायला विसरू नका. आणि हा मित्रमैत्रिणींनो, जर माझा व्हिडिओ तुम्हाला आवडेल तर लाईक करा, कमेंट्स करा आणि गरजू व्यक्तींना शेअर करायला विसरू नका. चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओच्या सोबत, तेव्हापर्यंत आपली काळजी घ्या. आणि हां मित्रमैत्रिणींनो, टी ई टीच्या जर तुम्हाला सिलेबस किंवा कोणत्या प्र कोणत्या विषयावर किती प्रश्न विचारण्यात येत असते आणि पेपर पॅटर्न कसा असते तर नक्की तुम्ही मॅसेज करा किंवा कमेंट्समध्ये नक्की शेअर करायला विसरू नका. त्या जर तुम्हाला त्याबद्दल व्हिडिओ जर कधी पाहिजे असेल तर नक्की मी त्याच्यावर व्हिडिओ बनवीन. फक्त तुम्ही मॅसेज करून सांगा, कमेंट्समध्ये नक्की सांगा की ताई आम्हाला ह्या ह्या टी ई टीबद्दल कोणता सिलेबस राहते या कोणता कशा पेपर पॅटर्न राहते, नक्की तुम्ही सांगा. मी नक्की याच्यावर व्हिडिओ नक्की बनवेल. चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओच्या सोबत, तोपर्यंत ठीक आहे, आजच्या इतकंच. चला बाय.
गरम पाण्याचे झरा आहे. या परिसरात सुनपदेव आणि जरदेव असे दोन गरम पाण्याचे झरे आहेत. अमरावती जिल्हा सालबर्डी मधील नंदुरबार सालबर्डी असून येथे दोन दोन झरे आहेत. यामुळे एक गरम पाण्याचा झरा व दुसरा थंड पाण्याचा झरा. महाराष्ट्र भूगर्भ रचना. महाराष्ट्र प्राकृतिक रचनेचे, भू भूगर्भ रचनेचे आणि भारतीय उपखंडाचे असे वैशिष्ट्य आहे की.
आणि हा मित्रमैत्रिणी, जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडेल तर लाईक करा, कमेंट्स करा आणि गरजू व्यक्तींना शेअर करा. आणि तुमच्या एक लाईक मला खरंच एक मोटिवेशन मिळते कोणती व्हिडिओ बनवण्यासाठी आणि कंटेंट बनवण्यासाठी. आणि खरंच एक लाईक करायला विसरू नका. आणि खरंच आपली काळजी नक्कीच घ्या, तुमची काळजी व्यवस्थित राहा, तुम्ही स्वतःच्या केअर व्यवस्थित करा किंवा तुमचं शरीर व्यवस्थित राहाल तर खरंच मित्रमैत्रिणींनो अभ्यासमध्ये खरंच मन हो लागते. आणि सगळ्या कोणत्याही गोष्टी राहा, अभ्यास राहावं कोणत्या अदर काम का बरं ना राहत, सगळ्या गोष्टीमध्ये आपल्याला मन लागते. म्हणून स्वतःची आधी काळजी घ्या आणि स्वतः केअर करा. चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओ.